तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, झालं का तुमचे जेवण खावणं? तर चला या जेवायला. आपल्या घरी अर्चना बनवत आहे आज बेसन पोळा. तर बेसन पोळा बनवण्यासाठी आपण इथं काय काय घेतले तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो. आणि हे इकडे मी घेतले असं कुठून, याच्यात आहे मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरी. तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो. आणि अर्चना कसा पोळा बनवते बेसन पोळा आणि तुम्हाला दाखवतो मी. आता ती बेसन घेत आहे त्याच्यामध्ये बघा. तर चला बघू आपण पाठच्या कॅमेऱ्याने बेसन पोळा कसा बनवायचा. तर हे बघा, याच्यात आहे मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरी. आणि इकडे आहे बेसन पीठ, कांदा. आता हे याचा बनवायचा आपल्याला बेसन पोळा. तर बघू अर्चना कसा बनवणार आहे बेसन पोळा. तिकडे ठेवलेला आहे तवा चुलीवर, सॉरी चुलीवर झाला बाबा, गॅसवर.
तिखट नाही होणार का ते?
हे बघा, हे सगळं कुठून टाकले आता याच्यात. हो ते तिखट मस्त झणझणीत. तर बेसन पोळा कोणा कोणाला आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा.
आ
तर हे बघा, असा अर्चना मस्त छानपैकी असं त्याला मिक्स करून घेते. तुम्ही मिक्स करून घ्या आणि हे खरंच खूप छान लागते बरं बनवल्यावर बेसन पोळा. तर बघू आता बेसन पोळा. हे बघा, मस्त बेसन असं हटून घेतलेलं आहे. कधी होतो बेसन पोळा तो हा?
झाला आता लगेच, आता लगेच बनवते पटकन.
हा किती टाइम लावा लागली बेसन पोळा बनवायला एक.
थोडस बघू का मीठ लागले.
हा बघ बरं, वा कच्चंच बेसन खाऊन बघ आधीच. तर घ्यायला लागली अर्चना तेल ओतून.
तेल टाकले तव्यामध्ये.
तर चला पटापट पटापट लवकर सपोर्ट करा
मला अगोदर ना हात धुवून घेऊ द्या.
सगळ्यांनी, पटकन सपोर्ट करा आपल्या चॅनलला लवकर लवकर. आणि पटकन बेसन पोळा बनवा झटपट. कसा बनवायचा बघा. आता टाकलं इकडे तेल तव्यावर. हे बघा, खूप भजी बनवताना पाहिले असतील पण आज पहिल्यांदा बेसन पोळा. नवीन असताना तर सब करा, लाईक करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला, शेअर करा. सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपला बेसन पोळा कसा कमेंट करून नक्की सांगा. झालं सगळं मिक्स, आता बघू शकता मिक्स झाल्यावर कसं दिसत आहे. हे बघा, खूप छान दिसते. आता बघू झाल्यावर खूप स्वादिष्ट ना. अर्चना बनवते ना.
तर आता मी घेते पटकन बेसन पोळा बनवून. आता तेल गरम झालेलं आहे आपलं आहे आणि नंतर मग मी फिके पण बनवणार आहे दोन.
तर हे तिखट बेसन पोळा आहेत. कोणाकोणाला तिखट बनवायचं तर तिखट, नंतर मग नॉर्मल कसं बनवायचं ते पण दाखवतो आम्ही तुम्हाला. एक एवढा अख्खा बघून घ्या बेसन पोळा कसा बनवायचा ते शिकून घ्या तुम्ही पण. हे बघा, गॅस नॉर्मल ठेवायचा बरं का, म्हणजे ते हलवता येईल तुम्हाला बेसन, नाही तर मग बेसन जायचं करपून खालच्या खाली, आहे का नाही?
हो, गॅस बारीक करायचा, कारण का माहितीये का, फास्ट मध्ये जे शेकतंय ना तर ते करपून जाईन आणि मग तुम्हाला काही कळणार नाही आणि मग ते पलटी पण करता येणार नाही तुम्हाला.
हा हा
त्यामुळे गॅस कमी ठेवायचा, तेल तापेपर्यंत फास्ट ठेवायचा आणि मग ते बेसन पोळा टाकलाय का कमी ठेवायचा गॅस.
तर हे बघा, पूर्ण असं तेल वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. आता पोळा आपला झाला तयार. तर तुम्हाला दाखवतो आता पोळा झाल्यावर.
तर बघू आता पलटी करताना आरामात पलटी करायचं आहे, असं काळजी घेऊन. तर हे बघू शकता मस्त असं झालं. आता तुम्हाला दाखवतो डायरेक्ट पोळा आपला बेसन पोळी झाल्यावर. तर चला आपला बेसन पोळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
पलटी असता इथून
हे बघा खूप छान असा झालेला आहे.
तर बघा आपला बेसनचा पोळा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. हा बघा
वा वा वा, खूप छान झालेला आहे बेसन पोळा.
असा बनवू.
आता एक छोटा बेसन पोळा, हे दोन्ही तिक दोन तिखट बनवलेत, कारण की प्रज्ञा आणि दादू तिखट खात नाहीत, त्यांना दोघांना परत दोन फिके बनवायचेत.
हे काही असं तिखट नाही.
तुला आवडतं तिखट, मग तू आधी कसं नाही बोलला रे मला नाही खायचं तिखट? इकडे बघ वरती.
हे एवढं खाऊन दाखव मला आधी. धर धर.
हे बघा हे दुसरा बेसन पोळा टाकला आता. हे दोन तिखट आहेत, दोन नॉर्मल करायचे आहेत. हे साधे बेसन पोळा बनवायचा आता याचा. तर हे मुलांसाठी. आणि इकडं हे बघा इकडं एक झाला, हा एक छोटावाला, हा एक मोठावाला. त्याच्यात आपल्याला दोन छोटे छोटे नॉर्मल तिखट, हे तिखट वगैरे काहीच नाही, याच्यात कांदा मिरची कोथिंबीर हे काहीच नाहीये. तर चला आता भेटू पोळे आपले सगळे झाल्यावर. तर बघा हा झाला आता. बघा आता घेतलं तेल टाकून, बघू आता परत एक बेसन पोळी बनवताना. झाला आता हे बेसन, आता याची घेऊ पोळी करून. तर बघू शकता हा एक बेसन पोळा आता होत आहे. तर चला मंडळी आपले बेसन पोळे झालेले आहेत सगळ्या. या जेवण करायला आता इकडं चाललंय अर्चनाचं जेवण.
तर बघा युट्यूब फॅमिली, आपले आता सगळे बेसनाचे पोळे झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही.
हे बघा हे इकडं आहेत, इकडं आहेत, इकडं आहेत.
आता मी बघते खाऊन कसं झालंय ते.
तूच खाऊन बघते का माझ्या आधी?
हमेशा तुम्ही खाऊन बघतात ना, आता मी खाऊन बघणार आहे.
बाबा बाबा का झालेत?
वाव किती मस्त झाले तो.
हा
आपण साधे करतो ना त्याच्यापेक्षा सगळं टाकून केलेलं ते एकदम छान लागायला लागले.
तर चला आजचा आपला व्हिडिओ एवढाच होता. कसा आहे व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.